हे आपण ध्यानात ठेवलं पाहिजे. प्रत्येक विद्यार्थ्यांनी आपल्या आईवडिलांचं स्वप्न काय आहे, त्यांचे विचार काय आहे, त्यांच्या विचाराचं स्वप्न पूर्ण करायची जबाबदारी ही माझी आहे असं समजून आपण काम केलं पाहिजे. कारण ते असेल त्या परिस्थितीत आपल्या शिकण्यासाठी काम करत असतात. आम्ही बरेचदा या सामाजिक कार्याच्या पक्षाच्या कामाच्या निमित्तानं प्रत्येक गावात जात असतो, प्रत्येक लोकांपर्यंत जाती धर्माचे पंथाचे लोक मिळत भेटत असतात. प्रत्येकाची समस्या वेगळी आहे, प्रत्येकाचं दुखणं वेगळं आहे आणि प्रत्येकाला असं वाटते की माझं कुटुंब सुधारलं पाहिजे, माझ्या कुटुंबाला काहीतरी आधार मिळाला पाहिजे आणि तो आधार मिळण्याचं काम तो आपल्या मुलामध्ये पाहतो. वेळ प्रसंगी तो स्वतःच्या पोटाला पत्नीला सांगतो की आपण येणारा पैसा हा मुलाच्या शिक्षणासाठी लावला पाहिजे. आपलं जीवन तर चालणारच आहे, आपले कष्ट चालणारच आहे, पण मुलगा शिकला, मुलगी शिकली तर आपलं जीवन चांगलं होईल, आपलं कुटुंब चांगलं होईल. वेळ प्रसंगी तो आपली जमीन गहाण ठेवतो, सावकाराकडून कर्ज काढतो आणि आपल्या मुलासाठी शिक्षणासाठी पैशाची व्यवस्था. म्हणून माझ्या विद्यार्थ्यांना एक नम्र विनंती आहे की आपल्या आई वडिलांचं महाराष्ट्राचा राजा छत्रपती शिवाजी महाराज होऊन गेले. त्या महाराजांनी असेल त्या संसर्गामध्ये, असेल त्या सैनिकामध्ये त्यांना सोबत घेऊन गनिमी काव्यानं हा महाराष्ट्रच नव्हे तर अखंड हिंदुस्थानावर स्वराज्य स्थापित करण्याचं काम केलं. विद्यार्थी मित्रांनो, दहावी असेल, बारावी असेल, नीट असेल, परीक्षा कोणती असू द्या, आपण अशा थोर पुरुषांचा जर विचार केला, त्यांचा अभ्यास केला, त्यांच्या विचाराचा अभ्यास केला, त्यांच्या कार्याचा अभ्यास केला तर आपल्याला निश्चितच एक मार्ग दिसू शकतो.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.